सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप विकास आराखड्यास तीव्र विरोध दर्शवत त्यामध्ये बदल करण्याची मागणी जुळे सोलापूर विजापूर रोड विकास आराखडा प्राधिकरण संघर्ष समितीच्या वतीनं बुधवारी महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला.
सोलापूर महानगरपालिकेनं पुढील 20 वर्षांचा विचार करून प्रारूप विकास आराखडा तयार केलाय. या आराखड्यात हद्दवाढ भागाच्या विकासाचा विचार केलेला दिसत नाही. विशेषतः जुळे सोलापूर आणि विजापूर रोड परिसरातील अनेक मूलभूत गरजांच्या पूर्ततेसाठी आवश्यक असलेलं आरक्षण टाकण्यात आलेलं नाहीये. त्यामुळं या आराखड्याला विरोध आहे. शासनाकडे हा आराखडा मंजुरीला जाण्यापूर्वी काही बदल सुचवत आहोत. महापालिका प्रशासनाने याचा विचार करावा. विजापूर रोड जुळे सोलापूर परिसरात इंचगिरी मठासमोरील जागेत ST स्थानकासाठी आरक्षण टाकण्यात यावं. विजापूर रोड तसंच जुळे सोलापूर परिसरासाठी प्रशस्त नाट्यगृहासाठी जागा आरक्षित करावी. विजापूर रोड जुळे सोलापूर परिसरातील गरीब गरजू लोकांसाठी महापालिकेचा स्वतंत्र दवाखाना आणि प्रसूतीगृहासाठी आरक्षण टाकण्यात यावं. विजापूर रोड भागातील गोरगरीब लोकांच्या पाल्यांसाठी इंग्रजी माध्यमाची शाळा आवश्यक असून त्यासाठी आराखड्यात जागा आरक्षित करावी. जुळे सोलापूर भागात भाजी विक्रेते रस्त्यावर बसतात, त्यांच्या उदरनिर्वाहासाठी स्वतंत्र अद्ययावत मंडईसाठी जागा आरक्षित करावी. जुळे सोलापुरात नागरी सुविधांसाठी आरक्षण ठेवून आर्थिक तरतूद करावी. जुळे सोलापूर तसंच विजापूर रोड परिसरातील वाढती लोकसंख्या विचारात घेता महापालिकेनं अंतिम आराखड्यात वरील सर्व मागण्यांचा विचार करून आरक्षण टाकावं आदी मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. नेहरूनगरपासून विविध घोषणा देत सकाळी हा मोर्चा काढण्यात आला. दरम्यान महापालिकेत हा मोर्चा आल्यानंतर विविध मागण्यांचं निवेदन आणि दावे हरकती सर्वपक्षीय शिष्टमंडळानं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना दावे आणि हरकतीचं निवेदन देण्यात आलं. या आंदोलनात माजी आमदार शिवशरण पाटील, डॉक्टर बसवराज बगले, माजी नगरसेवक प्रभाकर जामगुंडे, नेते विजय शाबादी, परिवहनचे माजी सभापती सुभाष चव्हाण, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख अण्णप्पा सदबूर, प्राध्यापक विलास मोरे, सुभाष उलागडे, बाळासाहेब पाटील, महेश पाटील, पांडुरंग पवार, विश्वनाथ आमणे, अशोक पाटील, शैलेश अमणगी, वैशाली माशाळ, सुजाता मेत्रे, सुरेखा गब्बूर, बाबूराव लद्दे, ताराचंद नाईक, सिद्धराय्या माविनमर, संतोष कदम, ज्येष्ठ पत्रकार प्रशांत जोशी, पद्माकर कुलकर्णी कोसगल आदींसह विविध पक्ष, संघटना, संस्था, मंडळांचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माननीय आयुक्त मॅडमना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. मॅडमनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. जे तुमच्या मागण्या आहेत ते आम्ही सगळं अभ्यास करतोय आणि तुम्हाला आम्ही देणं भाग आहे ते आम्ही नक्की तुम्हाला बोलून घेऊ. तुमचं म्हणणं ऐकून घेतलं, आता ऐकून घेऊ, परत बोलून घेऊन आम्ही या ठिकाणी याचा विचार नक्की करू. त्यामध्ये स्टँडचे महत्त्वाचे ते नाही आहे, ते स्टँडसाठी त्यांनी 100% विचार करून आम्हाला या ठिकाणी देण्यास मान्य करतो म्हणून सांगितलेले आहेत. आणि सगळ्या मान्य मागण्याचा संपूर्ण विचार करून ह्याच्या सगळ्या आपण मागणी कशा पद्धतीने मान्य करता येईल आणि तुम्हाला बोलून घेऊन परत एकदा मिटिंग घेऊन आम्ही सगळं या ठिकाणी करून घेऊ असं त्यांनी आश्वासन त्या ठिकाणी केलेले आहेत. म्हणून त्यांचं मी आभार मानतो आणि ते सगळ्या मान्य मागण्या आमच्या मान्य झाला पाहिजे हीच आमची विनंती आहे.
कमिशनरबाईंनी फक्त मागण्या मान्य करतो नको, सोलापूरचे सुबुद्ध नागरिक, सोलापूर शहरातले आणि विभागीय भागातले जुळे सोलापूरचे यांची बैठक घेऊन खरोखर सोलापूरमध्ये काय काय पाहिजे हा आराखडा व्हायच्या अगोदर त्यांचे मतं घ्या. त्यांचे मतं घेऊन ज्या जागेवर मागणी आहे ती जागा कधी रिजर्वेशन केली होती ह्याचं पुरावा घ्या, मागचे तुम्ही अहवाल काढा, तो अभ्यास करून मग सोलापूरचा आराखडा मंजूर करा. नुसता मागणी मान्य करते म्हणून आम्हाला चालणार नाही. आमच्या मागचे तुम्ही अहवाल काढा, मागचं दप्तर काढा, बघून मग सोलापूर शहराचा विकास आराखडा तयार करा, तर आता मी तुमच्यासोबत राहू. तुम्ही नुसता गोडगोड बोलून आम्हाला जर ढकलायचं काम केलं तर आम्ही ऐकणार नाही.
जुळे सोलापूरला ST स्टँडची मागणी करण्यासाठी आम्ही आयुक्त मॅडमना भेटलेलो आहे. त्यांच्याकडून त्यांना निवेदन आम्ही दिलं, त्यांच्याकडून सकारात्मक भूमिका आलेली आहे. त्यांनी आम्हाला प्रत्यक्षामध्ये हिअरिंग देण्याचं कबूल केलेलं आहे आणि यासोबत नंतर आपण जागेबद्दल वगैरे विचार करू, आपण ते निश्चितपणे ते ठरवूया असं त्यांनी सकारात्मक भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणि नाट्यगृहाच्या बाबतीत त्यांनी म्हणलं ऑलरेडी आम्ही ठेवलेलं आहे, त्यामुळे त्याचा काय हे करू नका म्हणलं. बाकीच्या गोष्टी तर आम्ही ठेवलेल्या आहेत म्हणले, पण ST स्टँडबाबत प्रखरतेने ते म्हटलं ही खरी गरज आहे, त्याचा आपण निश्चितपणे विचार करू म्हणून त्यांनी सकारात्मक भूमिका मांडली.